मशीद दत्ता, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती बेटा. विजय उबाळे यांच्यातर्फे कुस्ती निकालीसाठी 500 रुपयाचं बक्षीस लागले. बाबा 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 बाबा. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ए. हे असं जर संतोष दादा कुठे गेले हो? असं जर मी परवा बेळगावला गेलो होतो अंकलीला, असं जर मागे गेला ना पैलवान तर त्याला आतमध्ये आणून बसवलं जायचं. तुम्ही दोघेही 5-5 वेळा मागे गेलाय आणि कब्जा मागताय. चला आतमध्ये कुस्ती करा. ए दत्ता, चला आतमध्ये. खोत पैलवान, ए ए खोत, चला कुस्ती करा. ए
शाहरुख खान की है.
चला कुस्ती करा. चला कुस्ती. इथं कब्जा नव्हता का आता? त्यांना ऐकलं का नाही?
तेल बाटली थोड़ी है.
तेल की
70 रुपये तो 70-75 रुपये रेट है वो तेल की.
ऐसा क्या?
वो साड़ी पे नहीं आया
वो चाहिए बास ही नहीं है.
यहाँ क्यों रखते रे?
कल वहाँ तेल लगा लो, वहाँ रखता हूँ.
हैं? वहाँ रखना. वो कांच है वो प्लास्टिक है, वो धक्का लगेगा तो.
5 मिनिटाची वेळ. एक 2 मिनिटाची एवढी कुस्ती होऊ द्या, लगेच पॉइंटवर घेऊ. 2 मिनिटाची कुस्ती दत्ता आणि मशीद होईल आणि जो मागं जाईल त्याला आता आतमध्ये आणून बसवलं जाईल.
पाटील पाटील.
जो ए थांब, ए मशीद थांब, दोघे तुम्ही चांगले आहात.
अब तेल क्या लगा भर को, अभी भर को तो बाटली.
हाँ.
बाकीच्या कुस्ती यादी आणा इकडे. ज्ञानदेवा. सोहम आणि शुभम शेख, समर्थ कोळेकर, अथर्व कारंडे, साईराज नायकोडी, रामराजे. चला, मशीद शेख पैलवान कब्जा घेतला. या सोलापूर जिल्ह्याला 3 महाराष्ट्र केसरीच्या गदा एका घरात आहे.
हाँ.
आतमध्ये चला. 80 इस्माईल शेख, 92 अप्पालाल शेख आणि 2002 मुन्नालाल शेख, 97 आणि 93 मौला शेख.
असा फार मोठा पराक्रम करणाऱ्या कुटुंबातला पोरगा वरचा तो मशीद शेख कब्जा संतोषचा घेतलेला आहे. खोदचा खोद पैलवान एक गुडघा खडा करून निघून जाण्याच्या तयारीत आहे आणि मशीदनं ते जाणलेलं आहे. लोकप्रिय मंत्री या महाराष्ट्र राज्याचे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे या कुस्तीचं न्यायदान. संतोषदादांचे खंदे समर्थक नगरसेवक सन्माननीय श्रीशैल भांडवलकर, श्रीशैल भालशंकर, वार्ड क्रमांक 4 चे नगरसेवक. आणि कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार पैलवान मशीद शेख हे विजयी झालेले आहे. चला पुढचे पैलवान.